नमस्कार, भुसावळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे nagpanchmi आणि nagpanchmiच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, nagpanchmiला आम्ही सर्वजण बाहेर जात आहोत. तर सर्वजण नाश्ता केलेले आहेत, तर आम्ही दोघी राहिलो आहोत. तर आता आम्ही नाश्ता करून घेत आहोत आणि खूप तयारी चाललेली आहे, खो-, कारण खूप लवकर घरातून निघाय बाहेर पडायचं होतं. तर आम्ही साडेआठच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो आहोत. तर बघा रस्त्याने किती चिखल वगैरे पाणी आहे. तर फायनली आता पोहोचलो आहोत आम्ही स्टेशनला. तर हे तिकीट काढत होते आणि आम्ही इथे बघा टाइमपास करत होतो मस्त स्टेशनवरती, अं, मस्त व्हिडिओ घेत होतो. ट्रेन आणि आली नव्हती, त्यामुळे मग ट्रेन आली. आता ट्रेनमध्ये बसलो आहोत. तर आता ट्रेनमध्ये सर्वांचं मी असं शूट घेत आहे आणि ते कृष्णवीची मस्ती चाललेली आहे विंडोला, कारण त्यांना विंडो सीट हवी होती. आणि त्यानंतर आम्ही ते जिथे दर्शनासाठी जात आहोत तर तिथे आम्हाला वाती हव्या होत्या अं, आरती करण्यासाठी. तर आम्ही इथे अशा एकशे आठ अशा वाती करत आहोत मी आणि ताई. त्यानंतर बघा आमची ट्रेन स्टार्ट झाली आहे. कृष्णवी आणि आमची श्रद्धा बघा किती मज्जा घेत आहेत विंडो सीटची आणि सर्वांना बाय बाय टाटा करत तिथं मस्त हिरवा असं निसर्ग पाहत आहेत आणि मस्त वाटत होतं त्यांना, खूप एन्जॉय वाटत होतं. बाहेर म्हणलं की मुलं कधी एक लवकर निघतात.
तर फ्रेंड्स,
nagpanchmiच्या दिवशी आम्ही कुठे जात आहोत आणि कशासाठी जात आहोत हे पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नक्की.
बाहेर फिरायला म्हणलं की मुलं खूपच एक्सायटेड असतात. फायनली आता पोहोचलो आहोत आम्ही विरारला. तर इथे आम्ही ओला बुक केलेला, कारण विरार फाट्याला जायचं आहे त्यामुळं. आणि ते सर्वांची ते मस्ती चाललेली होती, खूप कंटाळले होते, दमले होते बसून बसून. तर फ्रेंड, जिथे जाणार होतो तिथे आम्ही पोहोचलो होतो आता. तर बघा आता आम्ही इथे एंट्री केलेली आहे गेटच्या मध्ये आणि इथे बघा किती छान असे यात्रा भरलेली आहे आणि यात्रेसाठी किती मस्त मस्त असे खेळणी वगैरे खूप छान छान असं, अ, खूप काही आलेलं आहे घेण्यासारखं. आणि इथे बघा गौशाळा पण आहे. तसेच आता पोहोचलो आहोत मंदिराजवळ. तर बघा किती सुंदर दिसत आहे मंदिर, एकदम उंचावर आहे. बाहेरूनच एवढं सुंदर दिसत आहे मंदिर, तर आतमध्ये खूप सुंदर आहे. तर इथे बघा बोर्ड लावलेला आहे, श्री शेषनागलिंग मंदिर मल्लीनाथ आश्रम असं मंदिर आहे इथे. तसेच आता इथे दर्शनासाठी आम्ही रांगेत थांबलो आहोत. तर बघा किती गर्दी दिसत आहे, तुम्ही बघू शकता खूपच गर्दी होती आणि कृष्ण खूप चिडचिड करत होती गरमीमुळे. आणि बघा मंदिरामध्ये किती भयंकर गर्दी आहे, खूप लांबून लांबून लोक येतात दर्शनासाठी. आणि इथे बघा आमच्या गुरूंचं दर्शन सुरू झालेलं आहे. तर सर्वजण पुढे गेले होते, तर मल्हार खूप रडत होता गरमीमुळे, म्हणून मी साईडला थांबली होती आणि आमचे फॅमिली सर्व मागे होती, त्यामुळे मी थांबले होते व्हिडिओ वगैरे काढत आणि त्यामुळे मला व्हिडिओ काढायला मिळाला आहे. आता माझं दर्शन झालेलं आहे आणि बघा इथे ताई दर्शन घेत आहे. तर बघा बाबा असं महाकाल म्हणून हे जे वस्त्र होतं ते सर्वांना गळ्यामध्ये घालत होते आणि तोच आपला प्रसाद म्हणून सर्वजण येत होते इथे. आणि इथे बघा इथे बसल्यानंतर सर्वजण आम्ही खूप मस्ती करत होतो, कारण मल्हारची तर मस्ती असतेच कुठं बी, तो दाखवत होता असं बाबाने मला गळ्यात घातले आणि नारळ वगैरे दिले आणि हार घातले असं सांगत होता. त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत पोटोबा करण्यासाठी. तर बघा खूप भूक लागलेली होती आणि चला म्हटलं आता जेवूयात मस्त. तर जेवणासाठी पण खूप छान छान पदार्थ होते, तुम्हाला दिसतच आहे. तर बघा गरम गरम पुरी होती, भात होता, डाळ होता आणि मिक्स फ्लावर बटाटा भाजी होती आणि पापड पण होतं, त्यासोबत बुंदी पण होती आणि खास म्हणजे गव्हाची खीर पण होती. हे तर सर्वांना आवडतंच गोड म्हणलं की, आणि त्यात गव्हाची खीर म्हणल्यावर तर खूपच टेस्टी असते.
सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि बघा आता आम्ही येत आहोत मंदिरामध्ये. हे काका जे आहेत त्यांना पॅरालिसिस झालेला आहे, तर त्यामुळे यांना चढता येत नव्हतं शिड्या, त्यामुळे जीजू आणि हे दोघंजण घेऊन येत होते वरती. हे काका माझ्या सासरे बुवांचे फ्रेंड आहेत, तर त्यांना पॅरालिसिस झाल्यामुळे ते दर्शनासाठी बाबांच्या घेऊन आले आहेत. तर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर आपला त्रास बराच खूपच बरा होतो, त्यामुळं आमच्या सर्वांचं तर खूप बरं झालेलं आहे तिथूनच. त्यामुळं ह्या काकांना पण इथे घेऊन आलो आहोत. आता बघू शकता किती मंदिर छान आहे ते. तर बघा इथे फुलांनी किती छान डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान वाटत होतं तिथे. तुम्ही बघू शकता महादेवाची पिंड देखील किती मोठी आहे आणि खूप छान पूजा केलो मनाभावाने. दुधाने अभिषेक करत आहोत आमची जोडी. आणि त्यानंतर म्हणलं सर्वांनीच या, मग आम्ही सर्वांनी असा अभिषेक केला आणि फूल वेल सर्व वाहिलं आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला. आज कानवल्याचाच मान असतो, तर पुरणपोळी बनवून नेलेलो आणि पुरणाचे कानवले हे देखील दाखवलं नैवेद्य आणि ज्वारीच्या लाह्या हे बघा मी दाखवत आहे इथे नैवेद्य. आणि त्यानंतर इथे शंकर पार्वती विराजमान आहेत त्यांच्या एकदम पाठी, तर तिथले पण दर्शन घेतले. आता सर्वांचं दर्शन झालेलं आहे गुरूंचं, तर आता सर्वजण वरती आलेले आहेत इथे आरती करण्यासाठी. तर आता बघा महादेवांची आम्ही आता आरती करत आहोत सर्व मिळून. तर जे आले होते काका तर त्यांची पण फॅमिली आहे इथे आणि सर्वजण आम्ही मिळून असं आरती करत आहोत. आणि आता बघा इथे मल्हार आमचा किती मस्त आरती करत आहे आणि मस्त टाळ्या वाजवत आहे. बरंच कुठं इकडे तिकडे फिरला नाही, नाही तर खूप त्रास देतो काही करते वेळेस. तर आज शांतच होता थोडा बिचारा, पण खूप मस्ती केला, खूप एन्जॉय केला मंदिरामध्ये. सर्व मोकळं मोकळं वाटत होतं त्याला फिरण्यासाठी. आता महादेवांची आरती झालेली आहे. तर बघा आता इथे श्रीफळ फोडण्यासाठी इथे जिजू खाली आलेले आहेत, कारण वरती श्रीफळ फोडू देत नाहीत, खाली जाऊन फोडावं लागतं. आणि त्यानंतर जिजू वरती आलेले आहेत श्रीफळ फोडून आणि आता इथे सर्वांना प्रसाद वाटत आहेत सासरे बुवा. आणि मी इथे पालखीसाठी म्हणजे पालखीचं दर्शन घेण्यासाठी इकडे मी मल्हारला घेऊन दर्शन घेत होते पालखीचं आणि ते सर्वांची निघायची घाई चाललेली. तर फ्रेंड्स, मला एका दादाची अशी कमेंट आहे की हे मंदिर कुठं आहे आणि कुठल्या मार्गावर येतं आणि कुठला हायवे आहे हा. तर हे जे हायवे दिसत आहे तर हे हायवे गुजरात मुंबई हा हायवे आहे. तर ह्या हायवेवरून एकदम दोन मिनिटावरच इथे मंदिर आहे. हे विरार फाटा आहे, याला विरार फाटा म्हणतात. तर हे गुजरात आणि मुंबई हायवेवरती आहे. माझ्या लाईव्हमध्ये बघितलंच असाल की हे जे माझे फ्रेंड्स आलेले होते हे माझे पाहुणेसुद्धा आहेत आणि माझे फ्रेंड्ससुद्धा आहेत. तर आम्ही सर्व अचानकच भेटलो इथे. हे सर्वजण भेटले आणि मला खूप आनंद वाटला तिथे आणि सर्व एकमेकांना खूप दिवसांनी भेटलो होतो, त्यामुळं खूपच छान वाटत होतं. आणि त्यानंतर त्यांना बाय बाय टाटा करत आता घरी जाण्यासाठी निघालो. तर ते लेट आलेले, त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागणार होता दर्शनासाठी. तर आता बघू शकता किती छान दृश्य दिसत आहे बघा इथे.
शेषावरती इथे शंकर पार्वती विराजमान आहेत एकदम गेटवरती, त्यामुळे तर खूप छान दृश्य दिसतं असं वाटतं, खरोखरच असल्यासारखं वाटतं शंकर पार्वती असा भास होतो तिथं बघितल्यानंतर. आणि बघा सर्व आपापल्या मोबाईलमध्ये बिझी आहेत, सर्वजण फोटो वगैरे व्हिडिओचं खूप सर्वजण बिझी असतात आणि खूप छान तिथे दृश्य असल्यामुळे तर फोटो काढायला सर्वांना आवडतं. तर फ्रेंड्स, व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे त्यामुळे सॉरी. तर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया असं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.